नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला खारीक खोबऱ्याचे पौष्टिक असे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आणि हे लाडू एकदम असे सॉफ्ट बनतात. आपण साखर गूळ न वापरल्याने सर्वजण हे लाडू खाऊ शकता, अतिशय टेस्टी बनतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे सव्वा किलो काळी खारीक. ही खारीक एकदम चांगली असते आणि स्वच्छ करून घ्यायची आहे, आधी पुसून घ्यायची आहे कपड्याने आणि त्याच्यानंतर अशी फोडून घ्यायची आहे, बी काढून घ्यायचं आहे ओली असल्यामुळे, आणि कापून घ्यायची आहे. जितकी बारीक कापून घेता येईल ना तेवढी बारीक कापून घ्या, म्हणजे ल-, बा-, मिक्सरमध्ये एकदम चांगली बारीक होते. अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. आपली ही सर्व खारीक कापून झाली आहे आणि हिला आपल्याला तीन ते चार दिवस चांगली उन्हात सुकवायची आहे. ओली आहे ना तर तिला चांगली सुकवायची, म्हणजे लाडू खराब होत नाही लवकर. हे बघा, मी चार दिवस चांगली उन्हात सुकवून घेतली आहे आणि अशी कडकडीत उन्हात सुकवून घेतली आहे, चांगले कडक झाले आहे. अशा पद्धतीने सुकवून घ्यायचे आहे. आणि इथे मी घेतला आहे सव्वा किलोला अर्धा किलो खोबरं असं मी कापून घेतलं आहे आणि हे दोन्ही मिक्स करायचं. नुसतं जर खारीक तुम्ही बारीक करायला गेलात ना तर मिक्सरचं भांडं खराब होतं, म्हणून खारीक आणि खोबरं दोन्ही मिक्स करूनच बारीक करायचं आणि एकदम बारीक पण होतं. आणि मोठं भांडं घ्यायचं आणि अर्धं भांडं भरून घ्यायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहिजे तेवढं बारीक होतं, जाड ठेवू नका नाहीतर लाडू वळले जात नाही. हे बघा, पंधरा मिनिटात मी वाटून घेतले, फक्त पंधरा मिनिटं लागले आहेत. अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे. आणि इथे मी घेतले आहेत पाव किलो बदाम आणि थोडंसं तूप टाकायचं आणि बदाम चांगले भाजून घ्यायचे तडतड आवाज येईपर्यंत. हे बघा, बदाम आपले छान भाजून झाले आहेत, काढून घ्यायचे, करपवून द्यायचे नाही आहेत. आणि याच्यामध्येच मी पाव किलो काजू घेतले आहेत. ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार टाका. काजू पण भाजून झाले आहेत, हे पण काढून घ्यायचे आहेत.
इथे मी तूप गरम करायला ठेवलं आहे आणि इथे घेतलं आहे पंचवीस ग्रॅम डिंक आणि हा थोडा थोडा टाकून आहे ना तळून घ्यायचा आहे. सगळा एकदम टाकायचा नाही, नाही तर व्यवस्थित तळला जात नाही. हे बघा, असा चांगला फुलून निघतो. अशा पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्या त्याच्यानंतर बेलचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. असं सर्व डिंक आपण तळून घेणार आहोत. आपलं सर्व डिंक तळून झाला आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि इथे मी पंचवीस ग्रॅम खसखस घेतली आहे, ती ह्या तुपातच टाकून द्यायची आहे, म्हणजे चांगली भाजून निघेल. आणि आता आपण ना लाडू बनवायला घेऊया. आणि आता लाडू बनवायला घेऊया. ही खारीक खोबऱ्याची पावडर आणि आपण जे काजू बदाम भाजून घेतलेत ना ते पण मिक्सरमध्ये मी वाटून घेतले आहे. हे काजू आहेत आणि हे बदाम चांगले बारीक वाटून घ्यायचे, म्हणजे लाडू अगदी छान बनतात. मनुका घेतल्यात अर्धी वाटी. आणि हा जो डिंक आहे आपण तळून घेतलेला तो पण असा हाताने मॅश करून घ्यायचा आणि सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे मी दोन मोठे चमचे सुंठ पावडर घेतली आहे. सुंठ पावडर टाका, त्याने लाडू एकदम टेस्टी बनतात आणि वातासाठी एकदम चांगली असते सुंठ, त्याच्यामुळे सुंठ पावडर टाकाच. आणि ते मी पंधरा वेलची, अर्ध जायफळ घेतलं, दोन चमचे साखर घेतली, नंतर मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर चाळणीने चाळून घेतलं आहे. एक मोठा चमचा आहे. आणि सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं चांगलं मिक्स करून घ्याल ना तितकं सगळं लाडू व्यवस्थित बनतील. आणि हे तूप टाकायचं आहे खसखसचं, आणि थोडं थोडं लागेल तसंच तूप टाकायचं, एकदम सगळं तूप टाकायचं नाही आहे, आपल्याला अजून तूप लागणार आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणखीन आपल्याला तुपाची गरज लागणार आहे. थोडंसं गरम करून घ्यायचं, खूप कडकडीत तूप करायचं नाही आहे आणि थोडं थोडं करूनच तूप टाकायचं आहे, एकदम तूप टाकायचं नाही आहे, नाहीतर मग एकदम पातळ होऊन जातील लाडू.
आणि चांगलं परत तूप टाकल्यावर सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लाडू वळतो की नाही ते बघायचं आहे. हे बघा, लाडू वळतोय चांगला, म्हणजे तुपाची गरज नाही आहे. जर लाडू वळत नसेल तर तूप टाका परत. आणि असे थोडीशी ताकद लावून लाडू चांगले दाबून वळून घ्या. अतिशय असे पौष्टिक लाडू बनतात हे. तुम्ही हे लाडू नक्की बनवून बघा. आणि आपण याच्यात गूळ साखर नाही वापरलेला आहे, तरीसुद्धा लाडू एकदम छान बनतात आणि गोडीला एकदम परफेक्ट असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.